लक्ष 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 लक्ष.
नमस्कार. खरं तर आज एक बातमी वाचली, बातमी वाचून आनंद झाला. ही बातमी अशी होती की जालन्याला एक लोक अदालत झाली. त्या लोक अदालतमध्ये एक दिव्यांग व्यक्ती होता, त्याची पण एक केस अडकली होती. वर्षानुवर्ष केस असूनही काही न्याय मिळत नव्हता. मात्र जेव्हा ती लोक अदालत झाली, त्या लोक अदालतमध्ये हा दिव्यांग असल्याकारणाने त्याला जजपर्यंत जाता येत नव्हतं. तर त्या जज साहेबांनी, जयस्वाल साहेब होते, ते स्वतः उठून खाली आले. तो दिव्यांग पायऱ्या चढू शकत नव्हता. त्या दिव्यांगाजवळ आले आणि त्या दिव्यांगाला त्याचा प्रश्न विचारला, त्याची जी तक्रार होती तक्रार बघितली आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने ऑन the spot त्यांनी तडजोड करून त्या दिव्यांगाला 22 लाख रुपये मिळवून दिले. खरं तर समस्त भारताला आनंद होईल अशी ही बातमी आहे, कारण आमचे दैवत नामदार बच्चू कडू साहेब, तुम्ही बघितलं असेल आत्ताच ते रायगडला 3 दिवस अन्नत्याग आंदोलन करत होते, दिव्यांगांची पेन्शन 6,000 व्हावी म्हणून. मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना फोनवर आश्वासन दिलं आहे का एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेऊन ह्या मुद्द्यांवर चर्चा करू. पण असे प्रसंग असताना जे दिव्यांगांसाठी सरकारसुद्धा हतबल झालेलं आहे, गेले 4 महिने झाले दिव्यांगांचं पेन्शन अजून त्यांच्या अकाउंटवर आलेलं नाही आहे. असं असताना अशा अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एखादा जज, खरं तर ते न्यायदेवताच म्हणावं लागेल, ते जयस्वाल साहेब स्वतः त्यांच्या खुर्चीवर उतरून खाली आले आणि त्या दिव्यांगाला न्याय मिळवून दिला. तर मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्या जज साहेबांचे आभार व्यक्त करतो. आणि याचाच आदर्श घेऊन जर जेवढे अधिकारी कर्मचारी आहे यांनी पण जर दिव्यांगांना न्याय द्यायचा प्रयत्न केला तर खूप खूप त्यांचे उपकार होतील, अशा भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.